छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील नाचनवेल पंचक्रोशीत आरोग्य सेवेच्या माध्यमातून शहीद जवान, आजी माजी सैनिक, पोलीस बांधव कुटुंबासाठी कायमस्वरूपी मोफत तपासणी सुरू करणारे आणि शिवजयंती महोत्सव निमित्त आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबासाठी कायमस्वरूपी मोफत तपासणी सुरू केली आहे, असं डॉक्टर नवनाथ दहीहंडे आणि पत्नी देवयानी दहीहंडे या पती पत्नीची जनसेवा हीच ईश्वर सेवा या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून विशेष म्हणजे ही सेवा कायमस्वरूपी आहे. त्यामुळे पंचक्रोशीतील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाने आणि आजी माजी सैनिक कुटुंबाने या सेवेचा सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन आणि विनंती दहीहंडे हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आली आहे. सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी या सेवेचं उद्घाटन अहमदाबाद येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी दत्तात्रय बनकर यांच्या पत्नी अर्चना दत्तात्रय बनकर यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. याप्रसंगी त्यांचा दहीहंडे हॉस्पिटलच्या वतीने सन्मान करण्यात आलेला आहे. तसेच या कार्यक्रमाचं पूजन ज्येष्ठ नागरिक ढवळीराम राजपूत यांच्या हस्ते झालंय. यावेळी पत्रकार बांधव अरमान मदार, उद्योजक भगवान जंगले, शिवाजी गाडेकर सह ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या या सुविधेमुळे आमच्या खिशातील दोन पैसे कायमस्वरूपी वाचेल आणि थोडा का होईना आम्हाला आमच्या आपल्या माध्यमातून आधार होईल. त्यामुळे आपल्या उपक्रमाच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबांनी आभार व्यक्त करतो, असे मत आत्महत्याग्रस्त शेतकरी पत्नी अर्चना बनकर यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ दहीहंडे, दहीहंडे हॉस्पिटल नाचनवेल व माझी पत्नी डॉक्टर देवयानी नवनाथ दहीहंडे. आपण येत्या एकोणीस फेब्रुवारीपासून शिवजयंती महोत्सव निमित्तानं एक अ, उपक्रम राबवतोय आणि त्या उपक्रमाची सुरुवात आजपासून आपण केलेली आहे. अ, अर्चना दत्तू बनकर यांच्या हस्ते आपण या उपक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. जे आत्महत्याग्रस्त कुटुंब आहे, ज्यांच्या घरात आत्महत्या केलेलं कोणी ग्रस्त आहे, तर त्या कुटुंबासाठी आपण मोफत तपासणी अ, कायमस्वरूपी आपल्या हॉस्पिटलला चालू केलेलं आहे. तरी कोणी आपल्या खेड्यापाड्यातील जे कोणी असतील तरी त्यांनी त्यांच्या सर्व कुटुंबांनी अ, याचा या सेवेचा लाभ घ्यावा, मी अशी सर्वांना नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी डॉक्टर देवयानी नवनाथ दहीहंडे आणि माझे पती डॉक्टर नवनाथ दहीहंडे, अ, आम्ही दोघांनी मिळून एक अ, संकल्पना राबवलेली आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मोफत तपासणी अ, शिबिर राबवलेलं आहे, निशुल्क, अ, नेहमीसाठी. अ, या संकल्पनेचं उद्घाटन अ, अर्चना दत्तू बनकर यांच्या हस्ते झालेलं आहे. शिवजयंती महोत्सव निमित्त या दहीहंडे हॉस्पिटलच्या वतीने या संकल्पनेचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
कायमस्वरूपी तपासणी काही शेतकऱ्यांसाठी?
हो, कायमस्वरूपी तपासणी शिबिर आम्ही राबवलेलं आहे पूर्ण कुटुंबासाठी.
पूर्ण कुटुंबासाठी.
जनसेवा हीच ईश्वर सेवा असते, म्हणून आम्ही आमच्या वतीने थोडासा प्रयत्न केलेला आहे. तरी या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा कायमस्वरूपी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.